नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर देवशयनी एकादशी ते कार्तिकी एकादशी या 4 महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हणतात. या 4 महिन्यांच्या काळासाठी भगवान shrihari विष्णु हे योग निद्रेत जातात आणि सर्व सृष्टीच्या पालनपोषणाची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवली जाते. त्यामुळेच मग पुढे श्रावण येतो, त्यानंतर गणपती येतात, पितृपाठ येतात, नवरात्र येते आणि मग दिवाळी येते आणि त्यानंतर प्रबोधिनी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपन्न होतो. तर या 4 महिन्यांच्या काळामध्ये जरी भगवान shrihari विष्णु योग निद्रेत असले तरीही सृष्टीचा कारभार सुरळीत चालू राहतो. कारण भगवान shrihari विष्णु हे योग निद्रेत असताना त्यांचा खूप मोठा अंश हा पृथ्वी तलावर असतो. त्यामुळे आपली सेवा त्यांच्यापर्यंत लवकर पोचते. ते जरी झोपेत असले तरी ते देव आहेत, त्यांच्यापासून कुठलीही गोष्ट लपून राहत नाही. त्यामुळे चातुर्मासामध्ये बरेच जण भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करतात. त्यामुळे आपणही या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करून सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. कारण आपण सांसारिक माणसं आहोत. आपल्या आयुष्यात कधी संकट येईल काही सांगता येत नाही. सेवेचा बॅलन्स साठलेला असेल तर अशा अडचणींच्या वेळी तुम्हाला उपयोगी पडेल. तर तुम्हाला या चातुर्मासामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी इथे ज्या काही सेवा सांगणार आहे त्यातील तुम्ही एक जरी सेवा रोज केली तरीही चालणार आहे. महिला पुरुष कुणीही या सेवा करू शकतं. तसेच दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या सेवा करू शकता. तर भगवान shrihari विष्णूंची सर्वात प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णु सहस्त्रनाम. तुम्हाला चातुर्मास संपेपर्यंत रोज विष्णु सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, वाचायचं आहे. वाचता येत नसेल तर काही दिवस मोबाईलवर लावून ऐका आणि सोबत म्हणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला संस्कृतमधील व्यंकटेश स्तोत्र रोज 21 वेळा पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये असणारं व्यंकटेश स्तोत्र हे 15 ओव्यांचं आहे. त्यामुळे 20 वेळा वाचताना 8व्या ओवीपर्यंत वाचा आणि 21व्या वेळेला पूर्ण 15 ओव्या वाचून घ्या, कारण 9व्या ओवीपासून फलश्रुती चालू होते. तर अशा प्रकारे तुम्हाला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. तुमच्याकडे व्यंकटेश स्तोत्र नसेल तर मी इथे समोर दिलेलं आहे, त्यातूनही तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तुम्ही जर खूप जास्त आर्थिक अडचणीत असाल, खूप जास्त कर्ज झालं असेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा संकल्प करून 40 दिवसाचीही करू शकता. सेवा अजून प्रभावी होण्यासाठी ही सेवा रात्री 12 वाजता केली जाते. तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला विष्णु सहस्त्रनामावली वाचायची आहे. विष्णु सहस्त्रनामावली म्हणजे विष्णूंची 1000 नावे आहेत.
त्यानंतर तुम्ही रोज 21 वेळा विष्णु गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हे दोन्हीही मंत्र तुम्हाला थेट भगवान shrihari विष्णूंच्या हृदयापर्यंत पोहोचवतात. त्यानंतर तुम्हाला या सेवा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही रोज एक श्लोकी विष्णु सहस्त्रनाम 11 वेळा पठण करू शकता. तुम्ही समोर बघू शकता, हे स्तोत्र खूप छोटं आहे, परंतु याने मिळणारं फळ हे खूप मोठं आहे. तुम्हाला हे स्तोत्र 11 वेळा वाचण्यासाठी फक्त 10 मिनिटे लागतील. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. यानंतरही तुम्हाला काहीच नाही शक्य झालं तर तुम्ही रोज फक्त 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचाही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला या चातुर्मासात येणाऱ्या प्रत्येक एकादशीला पितृदोष कमी होण्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत हा पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. यामुळेही तुमच्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी, प्रॉब्लेम्स कमी होऊ लागतील. तर अशा प्रकारे या काही shrihari विष्णूंच्या सेवा आहेत, त्या तुम्हाला शक्य होतील तशा तुम्ही करू शकता. तर या सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमतरता राहणार नाही. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.